तुम्ही पाहत आहात नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. विविध मागण्यांसाठी अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेचे जिल्हा शल्य चिकित्सक यांना निवेदन. वैद्यकीय महाविद्यालय व सामान्य रुग्णालयातील सफाई कर्मचारी व गट ड कर्मचारी यांच्या समस्या, विविध मागण्या तात्काळ सोडवण्यासाठी अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेचे संस्थापक नागेश कंडारे यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
जिल्ह्यातील जे वर्ग 4 कर्मचारी आणि विशेषतः जे सफाई कर्मचारी, शासन धोरणाप्रमाणे अनेक मागण्या अशा आहेत त्या प्रलंबित आहेत. त्याच्यात सगळ्यात पहिले आमचा विषय होता सफाई कर्मचाऱ्यांना पदनिहाय काम दिली पाहिजे.
यावेळी संजीव जावडेकर, धनराज पिवाल, गणेश गोयर, राधेश्याम देसाई, निलेश चावरे, यशवंत डांबरे, दिग्विजय गोयर आदी उपस्थित होते.
सफाई कर्मचाऱ्यांना शिपायाचं काम करून घेतलं जातं, काही ठिकाणी लिपिकचं काम करून घेतलं, लिपिकचं काम करून घेतलं जातं, नर्सेसचं काम करून घेतलं जातं आणि काही ठिकाणी.
ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
मी नागेश कंडारे, अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटना. आज अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी जिल्ह्यातील सफाई कर्मचाऱ्यांच्या आणि वर्ग ड कर्मचाऱ्यांच्या समस्यांविषयी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सांगळे साहेबांना या ठिकाणी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. आणि या निवेदनामध्ये आमचे 3 राज्यस्तरीय विषय आहे, ज्यामध्ये जे कंत्राटी पद्धतीचं धोरण स्वच्छता क्षेत्रामध्ये जे शासनाने आणलेलं आहे ते रद्द व्हावं आणि त्या ठिकाणी नियमित पदांची भरती केली जावी. सफाई कर्मचारी हे अत्यावश्यक सेवेचं पद असल्यामुळे या ठिकाणी नियमित कर्मचारी असला पाहिजे. आणि जे लाड समितीचं धोरण आहे ते शासनाच्या सर्व विभागांमध्ये, नगरपालिका, महानगरपालिकांमध्ये आणि सर्व राज्य शासकीय विभागांमध्ये हे प्रत्येक सफाई कर्मचारीचा कोणत्याही जातीचा असो, त्याला जातीच्या आधारावर नाही तर त्याच्या सफाई कर्मचाऱ्याच्या पेशाच्या आधारावर त्याला लाड समितीच्या शिफारशी या लागू झाल्या पाहिजे. या 3 प्रमुख मागण्या आमच्या होत्या. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील जे वर्ग ड कर्मचारी आहे त्यांना मागील अनेक वर्षापासून गणवेश आणि जे ऋतुमानानुसार जे ड्रेस असतात ते दिलेले नाही आहे. तसेच त्यांचे जे क्वार्टर्स आहे त्याची दयनीय अवस्था झालेली आहे, ते क्वार्टर्सचं नूतनीकरण व्हायला पाहिजे. अशा अनेक मागण्यांसाठी जिल्हा शल्यचिकित्सकांशी आमची चर्चा झाली आणि त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली आणि संबंधितांना तात्काळ आदेश देण्याची त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.